वागणूक द्या, ही आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी आहे. आम्ही फक्त पत्रकार म्हणून सन्मान द्या असं म्हणत नाही, तर आमची जबाबदारी सांगा की कुठल्या पद्धतीनं आपल्या डिजिटल माध्यमातल्या पत्रकारांनी पुढे गेलं पाहिजे हे आम्हाला समजावून सांगा. मी नेहमी सांगत असतो की या देशाचं जाहिरात क्षेत्राचं अर्थकारण जर आपण पाहिलं तर या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात देशातील जाहिरातीवर जो खर्च होईल वेगवेगळ्या क्षेत्रातून तो जवळजवळ पंच्याहत्तर हजार कोटी रुपये एवढा असेल असं अनेक सर्वे सांगतात. आणि त्या पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांमध्ये तब्बल तीस हजार कोटी रुपयांचा वाटा हा डिजिटल माध्यमांचा असेल. जर तीस हजार कोटी रुपयांचा वाटा डिजिटल माध्यमांचा असेल तर त्यात माझ्या महाराष्ट्राचा किती वाटा असेल, माझ्या जिल्ह्याचा किती वाटा असेल आणि माझ्या गाव पातळीवर काम करणाऱ्या डिजिटल पत्रकाराचा किती वाटा असेल, यावर काम करण्याची गरज आहे. आणि हे काम करण्यासाठी म्हणून आम्ही व्यावसायिक दृष्टिकोनातून एक नैतिकतेचं कवच प्रत्येक पत्रकाराच्या भोवती उभं करून काम करू इच्छितो. या संघटनेला आपण बळ देत आहात त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करतो. फक्त पत्रकारिता करून आम्ही थांबलेलो नाही, केवळ मोबाईलवर फेसबुक लाईव्ह करून आम्ही थांबलेलो नाही, तर कोविडच्या काळात राज्यातल्या तीस मान्यवरांचा, अगदी तात्याराव लहानेंपासून गाव पातळीवर काम करणाऱ्या नर्सपर्यंतच्या तीस मान्यवरांचा सत्कार सह्याद्री अतिथीगृहावर आम्ही केला होता, की ज्या सत्कार समारंभाला त्यावेळचे आरोग्यमंत्री राजेश टोपे असतील किंवा अमित भैया देशमुख असतील, ही मंडळी आणि राज्यातले मान्यवर उपस्थित होते. अशाच स्वरूपाचं काम आम्ही आमची संघटना करू इच्छिते आणि हे काम करण्यासाठी म्हणून आमच्या पाठीवर थाप द्या, आम्हाला प्रोत्साहन द्या, आम्हाला आमच्या कर्तव्याची जाणीव द्या, आम्ही नक्की काय केलं पाहिजे याविषयी दिशादर्शन करण्याचं काम उपस्थित मान्यवरांनी करावं असं मी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती करतो. आणि आपण या ठिकाणी आलात, खरं तर आपण मागच्या अधिवेशनालाही आपण भिलार हे स्थळ आणि भिलार या स्थळाची तारीख सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या परवानगीनं आणि त्यांच्या इच्छेनुसारच ठरवली होती. यावेळी देखील राज्यातल्या सर्वच पत्रकारांचा आग्रह होता की महाराज साहेबांच्या हस्ते या अधिवेशनाचं उद्घाटन झालं पाहिजे. आम्ही त्यांना भेटून आमचे मित्र भारत चव्हाण आणि कोल्हापूरच्या अनेक पत्रकार मित्रांसोबत जाऊन आम्ही महाराजांची तारीख घेतली आणि तारीख घेऊन उद्घाटन ठरलंही सगळं, परंतु शेवटच्या दोन दिवसात आदरणीय मुख्यमंत्र्यांकडून या कार्यक्रमाला येण्याची इच्छा व्यक्त झाली, तो कार्यक्रमही आला. परंतु आज दुर्दैवानं म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांच्या कार्यबाहुल्यामुळं आज ते या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलेले नाहीत. परंतु आपला कार्यक्रम हा ठरल्याप्रमाणे आदरणीय महाराज साहेबांच्या हस्ते उद्घाटन करून आणि आदरणीय दादांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेला आहे, हे मला अभिमानानं सांगावंसं वाटतं. आत्ताच व्यासपीठावर.